तिळगुळाची वडी बनवायची म्हणजे जाम टेन्शनचं काम. म्हणजे गुळ कुठलाही आणा, तो बऱ्याचदा भुसभुशीत निघतो, त्याला चिकटपणा नसतो. आणि मग पाक बनवायचा, तो पाक पुढे जातोय मागे जातोय, एक ना एक अनेक टेन्शनचं काम. चला, ही आहे ना बिना पाकाची तिळगुळाची वडी आहे. बघा तुम्ही काय खुसखुशीत दिसतीये. Hundred percent no fail recipe आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मकर संक्रांत जवळ येत आहे आणि संक्रांतीसाठी तिळगुळाची वडी झालीच पाहिजे. पण काय होतं ना की एकतर नाना तऱ्हेचे गुळ बाजारात उपलब्ध आहे, त्याच्यात गुळ आणला घरी, त्याच्यावर प्रयोग केला तर बऱ्याचदा ना तो भुसभुशीत होतो, वडीला तो एक संधपणा येत नाही, मग वडी फसते आणि मग तुम्ही नाराज होता. आता हे सगळं टाळण्यासाठी ना आजची आहे ना कुठलाही तुम्ही गुळ वापरा, ही वडी तुमची अजिबात फसणार नाही. जगातली सोपी ही तिळगुळ वडीची रेसिपी आहे आणि अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे. पण अशाच सोप्या सोप्या रेसिपीसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. तर सगळ्यात आधी अर्थातच तिळगुळ वडी आहे, तर एक कप मी इथे घेतलेले आहे पांढरे तीळ. असं आहे ना एक बाउल किंवा वाटीचं प्रमाण पण घेऊ शकता, अगदी कपच घेतला पाहिजे असं नाही. एखादी वाटी बाउल घेऊन त्या प्रमाणात त्या प्रमाणामध्ये तुम्ही ही तिळगुळाची वडी करू शकता. आता हे पांढरे तीळ अर्थात छानसे खमंग खरपूस भाजून घेऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग तीळ ते छानपैकी खमंग असे भाजून घेतलेले आहेत. आता गॅस करते बंद आणि यातलेत ना एक थोडेसे अगदी चमचाभर तीळ काढून घेते मी गार्निशला दाखवण्यासाठी, किंवा तिळवडी तिळगुळाची वडी करतोय तर अर्थातच त्याच्यामध्ये तिळगुळ दिसले पाहिजे म्हणून ते काढून घेते. त्यामध्ये अर्धा कप मी घालते भाजलेला शेंगदाण्याचा कूट. कूट घालणं ऑप्शनल आहे, पण एकतर त्याला छान चव येते, थोडासा सॉफ्टनेस येतो, मवारी येते त्या वडीला. हवं असेल तर अर्धा कप मग इथे तुम्ही तिळाचंच प्रमाण वाढवा, पण मी अर्धा कप भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतला. आता हे जे भाजलेले तीळ आणि शेंगदाण्याचा कूट आहे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. गरम असताना काढलं तरी चालेल, थंड व्हायची वाट बघायची अजिबात गरज नाही. आता हे पूर्ण कूट किंवा पूड करून घ्यायची नाही, हलकंसं फक्त तीन चार वेळा मी पल्स करणार आहे.
आणि आता यामध्ये घालायचं आहे गूळ. तर जी वाटी घेतली त्या वाटीच्या अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त गूळ घ्यायचा, म्हणजे पाऊण कप. इथे मी थ्री फोर्थ कप, तीन पाव कप म्हणजे पाऊण कप गूळ घेतलेला आहे. तुम्हाला अगदी गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडं वाढवा, पण हे अगदी प्रमाणबद्ध गोड होते. एक कप गूळ घेतला तर ती खूप गोड होते आणि मग खाताना ती तोंडात फिरते, त्यामुळे पाऊण कप गूळ हे प्रमाण अगदी अचूक आहे. म्हणजे आता टोटल झालं आहे एक कप तीळ, अर्धा कप भाजलेला शेंगदाण्याचा तीळ आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपण इथे गूळ घातलेला. आता हे एकत्र छान ब्लेंड करूयात. चला, बेसिकली आपल्याला काय करायचं आहे, गूळ जो आहे तो गूळ छान या तीळ आणि शेंगदाण्यासोबत एकजीव करून घ्यायचा आहे. आता इथे तव्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप ठेवलेलं आहे. आता यामध्ये हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलं हे मिश्रण घालून घ्यायचं. हे असं इतका छान सुवास येतो याचा. याचे बरं का तुम्ही लाडू पण वळू शकता, म्हणजे हे ब्लेंड करताना एक दोन तीन चमचे साजूक तूप टाकलं तर हे छान असे लाडू वळले जातात. हे बघा, म्हणजे जिथे जर तुम्हाला वडी नसेल करायची तर याच सेम मिश्रणातून लाडू पण तयार होतील आणि मग ते मिश्रण भाजायची अजिबात गरज नाही, पुन्हा भाजायची गरज नाहीये. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा पाणी घालते, जेणेकरून गुळाला थोडंसं मॉइश्चर मिळेल आणि तो वितळायला सुरुवात होईल. आणि हे करूयात मिक्स. तुमचा गूळ जर खूप चिकट असेल ना तर पाणी नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, पण माझा गूळ हलकासा भुसभुशीत आहे, नैसर्गिक गुळाचा वापर केला पण तरी पण त्याला चिकटपणा फार कमी आहे, म्हणून अगदी अर्धा चमचा पाण्याचा इथे मी वापर केला. आणि हे आता एक दोन ते तीन मिनिटं फक्त एकजीव होईपर्यंत परतून घेऊया. चला तर मग इथे तुम्ही आता बघू शकाल छान आहे ना वडीला असा एकसंध पाण्या एकसंधपणा आलेला आहे आणि छान चिकटपणा दिसतोय. खूप ओव्हरकुक करायची गरज नाही. या स्टेजला गॅस करायचा बंद. आता हे जे थोडेसे आपण भाजलेले तीळ बाजूला ठेवले होते हे तीळ घालूयात, थोडेसे आणखी ठेवणार आहे वर गार्निश करण्यासाठी. यामुळे काय होतं ना, वडीचे आपण जेव्हा काप करतो ना तेव्हा त्यामध्ये असे हे अख्खे पांढरे तीळ बघायला छान मजा येते आणि ते खायला पण दाताखाली आले आणि खाताना पण आहे ना ते तीळ असे खुसखुशीत लागतात दाताखाली. आता गॅस बंदच केलेला आहे. यामध्ये घालायची वेलची पूड, आवडीप्रमाणे थोडंसं जायफळ घातलं, अगदी चिमूटभर नगभर तरी चालेल. आता हे करूयात एकजीव.
चला तर मग आता हे सगळं मिश्रण आहे ना एका डिशमध्ये, एका ट्रेमध्ये तुम्ही हे ट्रान्सफर करू शकता. खाली बेसला मी थोडंसं साजूक तूप लावलं जेणेकरून ही वडी थापताना ती छान अशी पसरली जाईल आणि चिकटणार नाही. तर हे पटापट असं स्प्रेड करायचं. हे ना फार अशी फॉरगिव्हिंग रेसिपी आहे. हलकंसं थंड झाल्यावर याचे लाडू वळले तरी चालेल, म्हणजे कुठे ना कुटाणा करायची गरज नाही आहे, घाबरायची गरज नाही आहे, अगदी सराईतपणे करू शकता आणि सोप्या पद्धतीने. नो फेल रेसिपी म्हणतो ना तशी आहे. आता ही जितकी शक्य असेल तितकं चौकोनी आकारात याला शेप देऊन घेतो. मस्त छानपैकी हे असं एकसंध पसरवून घेतलंय. आता मला पर्सनली तिळाची वडी जाडजूड आवडते, तुम्हाला हवं तर आणखी थोडीशी पातळ करून घेतली काहीच हरकत नाही. यावर पांढरे तीळ जे आपण भाजलेले थोडेसे बाजूला ठेवले होते ते आणि पिस्त्याचे काप दिसायला सुंदर दिसतं म्हणून घालते, अगदीच घातले पाहिजे असं काही नाही. किसलेलं खोबरं जरी लावलं ना वरनं आहा तरी सुंदर दिसतं. आता हे पुन्हा यामध्ये थापून घेऊयात आणि हे ना गरम गरम असतानाच वडी याची पाडून घ्यायची, थंड व्हायची वाट बघायची गरज नाही आहे. वाह, तुम्ही बघू शकाल काय सुंदर वड्या कट होतात. थंड व्हायची वाट बघू नका वडी पाडण्यासाठी, नाहीतर काय होईल ना, वडी अशी छान एकसारखी नाही पडली जाणार किंवा हे जे शार्प एज आपण म्हणतो तसे शार्प एज वडीला येणार नाही. आता इथून पुढे गडबड करायची नाही. आता वडी छान एक तासभर तरी सेट होण्यासाठी ठेवून द्यायची. रात्रभर ठेवली तरी चालेल, पण एनिवे थंडीचे दिवस असतात त्यामुळे खूप वेळ नाही लागत, एक तासभरात ती पटकन सेट होते. चला तर मग जेमतेम ना एक तासभर ही वडी मी सेट करण्यासाठी ठेवली होती आणि रूम टेम्परेचरवर ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची नाही. फ्रीजमध्ये ठेवायला जाल तर त्याची होईल चिक्की, गूळ तुमचा इतका तो हे होईल. रूम टेम्परेचरवर ठेवा, काही हरकत नाही. आता आपण हे ना वडी काढून घेऊयाची. वाह, तुम्ही बघू शकाल अगदी आरामशीर निघते, कुठेच ती चिकटत नाही आहे आणि कट पण अशी मस्त शार्प एजेस आपण म्हणतो ना तशी परफेक्ट कट झालेली आहे. क्या बात आहे, अशी मजा येते ना हे वड्या बनवताना. आणि मुख्य म्हणजे सोपी पद्धत आहे. एकूण एक वडी छान अशी निघतीये आणि मस्त खुसखुशीत बनते. तिळगुळ वडी बनवून आहे तयार.
जगातली सोपी पद्धत म्हणते ना, तशीच ही पद्धत आहे. नक्की बनवून बघा. आता अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. गूळ कुठला निवडू, गूळ कुठला आणू, त्याला चिकटपणा येईल का नाही, मग ती भुसभुशीत होणार का नाही, हे सगळं चिंता करू नका. मस्त अचूक प्रमाणात ही वडीची रेसिपी आहे आणि जबरदस्त लागते, खमंग खुसखुशीत बनते. आता हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा. छानपैकी ही आहे ना एक आठ ते पंधरा दिवस व्यवस्थित टिकते, पण आपण खाऊन टाकतो त्यामुळे टिकवून टिकून तशी राहत नाही, संपून जाते. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.